एकच मिशन एस टी आरक्षण म्हणत धुळ्यात हजारोंच्या संख्येनं बंजारा समाज रस्त्यावर उतरलाय. दरम्यान आदिवासी कोट्यातील उपवर्ग ब मधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी भव्य असा मोर्चा काढण्यात आला होता. छत्रपती अग्रसेन महाराज यांच्या पुतळ्यापासून निघालेला मोर्चा पुढे आग्रा रोड मार्गे जुने महापालिका, नवीन मनपा मार्गे क्युमाइन क्लब या ठिकाणी संपन्न झाला. या मोर्चामध्ये विविध महापुरुषांचे पोस्टर्स, विविध फलक आणि बंजारा संस्कृतीने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. शासनानं तात्काळ मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सरकारला धडा शिकवणार असल्याचा इशारा यावेळी बंजारा समाज पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आला आहे.
मध्ये धुळे जिल्हास्तरीय गोरबंजारा समाजाचा एस टी आरक्षणासाठी इथे एक आंदोलन होतोय. धुळेमध्येच नव्हे तर मागील तीन सप्टेंबर पासून सगळ्या महाराष्ट्रात तालुक्या जिल्ह्याच्या ठिकाणी गोरबंजारा समाज रस्त्यावरून आक्रमक होताना आपल्याला दिसतोय. या मागचं महत्त्वाचं कारण असं आहे की दोन सप्टेंबरला मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या आधारे जे काही आरक्षण देण्यात आलं तो आधार अत्यंत महत्त्वाचा आहे. गोरबंजारा समाजाची मागणी हीच आहे की हैदराबाद गॅजेटचा जर तुम्ही आधार देत घेत असाल तर हैदराबाद गॅजेटमध्ये एकोणीसशे नऊ आणि एकोणीसशे अठ्ठावीस पेज नंबर चोवीस वरती गोरबंजारा समाज हा ॲबोरिजिनल ट्राईब म्हणजे आदिम जमात असा उल्लेख त्या ठिकाणी आहे. म्हणून त्या धर्तीवर या समाजाला देखील एस टी आरक्षण मिळावं. हे हैदराबाद गॅजेटचा एकच पुरावा नसून सगळ्यात महत्त्वाचा पुरावा म्हणजे ज्या वेळेला भाषावर प्रांत रचना झाली, रिऑर्गनायझेशन ऑफ the state ज्याला आपण म्हणतो, त्याचा जर आपण आधार बघितला, जसं बिहारमधील जनता छत्तीसगडमध्ये जाते तर बिहारमध्ये जे आंदोलन होतं ते छत्तीस बिहारमध्ये जे आरक्षण होतं ज्या जातीला समाजाला तेच आरक्षण छत्तीसगडच्या लोकांना देण्यात आलं. त्याचप्रमाणे आंध्रामध्ये जी लोक तेलंगणात आली तर आंध्रामधला जे आरक्षण त्या लोकांना तेच आरक्षण तेलंगणातल्या लोकांना देण्यात आलं. तर मग मा मग निजाम स्टेटमधील म्हणजे सीपीआन बेरार असेल तर आणि मराठवाडा प्रांत असेल निजाममध्ये होतं, निजाममध्ये जे आरक्षण त्यांना देण्यात आलं ते आरक्षण महाराष्ट्रातल्या लोकांना का नाही हा एक महत्त्वाचा सवाल त्या ठिकाणी उठतोय. आणि सोबतच वेगवेगळ्या जे काही आयोग आहेत त्याच्यामध्ये बापट आयोग आहे, भाटिया आयोग आहे, अयंगर आयोग आहे, सोबतच थाडे कमिशन आहे, इदाते कमिशन आहे, D T N T commission आहे. या सगळ्या कमिशनने या समाजाला, बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करावं अशा शिफारसी केल्या जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुप्रीम कोर्टचं ऑगस्ट एकोणीसशे चोवीसचं जे काही जजमेंट आहे एस सी आणि एस टी कॅटेगरीमध्ये उपवर्गवारी करून ते समाविष्ट करण्याचा आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. तर एवढे सगळे आधार या समाजाकडे असताना महाराष्ट्र शासनाने त्वरित या समाजाला एस टी आरक्षण द्यावे, अन्यथा याचा परिणाम येणाऱ्या झडपी आणि पंचायत समितीचे जे काही निवडणूक होतील त्या निवडणुकीमध्ये या सरकारला त्याचे परिणाम गंभीर भोगावे लागतील, ही ताकीद आम्ही समाजाच्या वतीने त्यांना इथे देत आहोत.
आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आदिवासी कोट्यातील उपवर्ग ब करून हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देण्याची मागणी बंजारा समाजानं केली आहे. या मागणीसाठी महाराष्ट्रभरातील बंजारा समाज बांधव रस्त्यावरून उतरून लढाई करतायत.
धुळ्यात देखील हजारो समाज बांधवांच्या उपस्थितीत भव्य असा मोर्चा काढण्यात आला. अग्रसेन महाराज पुतळ्यापासून निघालेला मोर्चा क्युमाइन क्लब या ठिकाणी शांततेत संपन्न झाला. यावेळी शिष्टमंडळानं मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय. यावेळी मागण्यांकरता बंजारा समाज आक्रमक झाल्याचं देखील बघायला मिळालं. Bureau report, Lumbini news, Dhule.